श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र कधी आणि कसे वाचावे? खूप भाविकांना प्रश्न पडतो, गुरुचरित्र वर्षातून केव्हा आणि कोणत्या तिथीस वाचावे? तसेच गुरुचरित्र हे साधारण दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी गुरुचरित्र सर्व भाविकांची वाचायची वर्षातून पद्धत आहे. तर ते केव्हाही वाचावे पहा. तर गुरुपौर्णिमेच्या 7 दिवस आधी, रामनवमीच्या 7 दिवस आधी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या 7 दिवस आधी, स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या 7 दिवस आधी असे वाचावे. एका बैठकीत दुपारी 12 ते 1 वाचन बंद, सायंकाळी 7च्या आधी. त्या काळात सुतक, वर्धी, सोयरा, परान्न वर्ज्य करावे. 7 दिवस ब्रह्मचर्य पाळावे. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सांगतात, शांत स्वरात बोलल्यास मी त्या घरात वास्तव्यास असतो. भगवान श्री दत्तगुरू सांगतात, चढलेल्या आवाजात माणसे सांगत आली आहेत की घरामध्ये चढ्या आवाजात बोलू नये, विषारी लहरी पसरतात. मृदू स्वरात मग संवाद करावा. कितीही संताप आला तरी मनातले नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. घरात हसतमुखाने वावरावे. खूप प्रेम, सर्वांना खूप प्रेम द्यावे, त्यांना आपलेसे करावे. घरातील नोकरवर्गावरही फार स्वरात ओरडू नये, कारण त्यांना राग येतो आणि त्यांना दुखावल्याने भाव मनातल्या ऋण लहरी अशुभ अनुभव देऊ लागतात. अचानक पोट बिघडणे, भूक मंदावणे, अस्वस्थ वाटू लागणे. म्हणून कोणालाही चढ्या आवाजात रागावणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरीची शिकार होण्याची वेळ आणते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये. राग आवरत नसलेल्या जागी समस्या आणि मनाला शांत हो असे सांगावे. भांडण झाल्यावर कधीही 3 ह्या गोष्टी करू नयेत. कधीही कोणत्या व्यक्तीचे ऐकून भांडण करू नका. 2, चूक नसताना पण सॉरी बोलायला हिंमत ठेवा, कारण एक शांत बसला तर नक्कीच भांडण होणार नाही. 3, जरी तुमचं भांडण झालं तरी लगेच भांडण मिटवा आणि नवीन दिवसाची नवीन. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर देखील फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. श्री गुरुदेव. राधे राधे.